अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला मला जो सापडलेला महादेव आहे, त्यांची लीला आहे, त्यांचा जो अनुभव आहे तो मी आज आपल्याला सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मला सापडलेले महादेव आहे, नंदी आणि महादेव मला सापडले होते एका झाडाखाली. त्याला वर्ष आता होईल. आणि सापडल्यानंतर ते मी घरी आणले होते. घरी आणल्यानंतर त्याची प्राणप्रतिष्ठा हे सगळे आपण सगळ्यांनी बघितलेले ते व्हिडिओ, सगळ्यांनी प्राणप्रतिष्ठा केली. पण ते महादेव खूप साक्षात्कार आहे ते महादेवांचा. जेव्हा ते महादेव आल्यानंतर एक सेवेकरी दादा होते, त्यांना असंच म्हटलं महादेव सापडलेले मला, त्यांना आवडले. मग ते म्हटले की माझी काही इच्छा आहे, मी ते कबूल करतो. म्हटलं करा. तेव्हा त्यांनी असं कबूल केलं, त्यांना 8 वर्षापासून बाळ होत नव्हतं त्यांना बाळ. पण मागच्याच त्यांनी आणल्यानंतर त्यांना बाळ राहायचं आणि ऑबॉर्शन व्हायचं, बाळ पडून जायचं, बाळ राहायचं, बाळ पडून जायचं. मग ते तेव्हा त्यांनी कबूल केलं होतं, जर महादेवांचं जर प्राणप्रतिष्ठा आपण केली होती तेव्हा ते म्हटले होते की बाळ जर राहिलं, आणि त्यांना बाळ राहिलं तेव्हा, बाळ जर 9 महिने जर व्यवस्थित राहिलं तर मी महादेवासाठी काही ना काही गोष्टी करेल, असं त्यांनी कबूल केलं होतं त्या दादांनी. त्यांचं बाळ राहिलं, मागच्या वेळेस त्यांना बाळ झाला, मुलगा झाला, त्यांनी कबूल केलं होतं. त्याप्रमाणे ते माझ्याकडे आले आणि मला म्हटले की दादा, महादेवाला मला तांब्याचा पत्रा करायचा आहे. मी म्हटलं तांब्याचा पत्रा तुम्हाला करायचा आहे, ठीक आहे. त्यांचा ऑलरेडी दवाखान्यामध्ये खर्च झाला होता. त्यांना म्हटलं तांब्याचा पत्रा करायचा असेल तर ठीक आहे, महादेवाचं आपण प्राणप्रतिष्ठा केली होती. मग आता मागच्या जून मध्ये त्यांना बाळ झालं, मुलगा आला. त्याने आम्हाला तांब्याचा पत्रा करायचा आहे. मग असं ते आम्ही कारागीर बघत बघत असताना आम्हाला भेटले. एक 10,000 पर्यंत खर्च येणार होता. त्यांना म्हटलं तुम्ही एवढा तुमचा दवाखान्याचा खर्च झाला. ते म्हणले दादा मी करतो, 10,000 तर 10,000 मी करतो. म्हटलं नाही, तुम्हाला एवढा खर्च आला, तुम्ही अर्धे पैसे द्यायचे असेल द्या, अर्धे पैसे मी देतो. मग तुम्ही ते म्हणता दादा तुम्ही कशाला पैसे देताय? म्हटलं मी नाही देत. मला प्रत्येक अमावस्याला खूप जण हिरण्यदान करत असतात. प्रत्येक अमावस्याला कोणी कोणी हिरण्यदान करत असतं, कोणी कोणी गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करत असतं, त्याची दक्षिणा देत असतं, पत्रिका मार्गदर्शनचं पण खूप जण दक्षिणा देत असतात. ते पैसे महादेवाच्या कार्याला लावत असतो मी. आणि जे हिरण्यदान करत असतात ते गाणगापूरमध्ये जेव्हा जातो आपण तेव्हा ते गाणगापूरमध्ये आपण तिथं अन्नदान करत असतो. दोन गोष्टी लक्षात ठेवा. खूप जण म्हणतात ना, हे पैसे दिल्यास काय होतं, पैसे दिल्यास हे कार्य होतं. म्हणजे तुम्ही 1 रुपया जरी मला पाठवला असेल तर तो पाठवल्याचा 1 रुपया ते महादेवाच्या चरणाजवळ जातो, नाही तर मग गाणगापूरमध्ये अन्नदानमध्ये खर्च होतो. या दोन गोष्टी आहेत. मग त्यांना म्हटलं आपण करूया. आम्ही तसं केलं, त्यांनी अर्धे पैसे दिले, मी दिले, मी दिलेच नाही, हे पैसे तुम्ही दिलेले, जे व्हिडिओ बघताय त्यांनी दिलेले. प्रत्येक अमावस्याला न चुकता खूप जण हिरण्यदान करतात, त्यांच्या इच्छेनुसार करत असेल, काही असेल. प्रत्येक जण कोणी कोणी गुरुचरित्र पारायण कंटिन्यू चालू असतं, कोणा ना कोणाचं गुरुचरित्र पारायण करत केल्यानंतर त्यांना ब्राह्मण भेटत नाही, मग ते काय करता, ऑनलाईन मला दक्षिणा पाठवतात. कोणी नवनाथ पारायण, कोणी स्वामी चरित्र, कोणी ज्यांच्या ज्यांचे जे दक्षिणा त्यांच्या त्यांच्या इच्छेने पाठवत असेल, कोणी 11 रुपये पाठवतं, कोणी 1 रुपया पाठवतं, 1 रुपया पाठवणार पण आहे, कोणी 1 रुपया पाठवतं, आपल्या इच्छेनुसार आहे. तुम्ही 1 रुपया पाठवणार, 1 रुपयाचं तसं फळ भेटतं. जसं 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 इच्छा असते त्याप्रमाणे लोक दान दक्षिणा पाठवतात. त्या पैशाचं मग महादेवासाठी तांब्याचा पत्र आहे तो आम्ही बसवून घेतला. त्यांनी ते म्हटले मी 10,000 पूर्ण देतो म्हणे गुरुजी. म्हटलं नको, तुम्ही 5,000 द्या, बाकीचे 5,000 जे 5-6 हजार रुपये आहे ते आम्ही घालून सगळ्या सेवेकरांनी देऊन ते तांब्याचा पत्रा महादेवासाठी करून घेतला. आता ह्या महादेवाचा साक्षात्कार म्हणजे त्याचे खूप अनुभव आहे मला, खूप अनुभव. मला जेव्हा ते सापडले मला तोच एक मोठा अनुभव आहे. अजून काही अपेक्षा नाही हो, आपण काही मागत नाही. पण जेव्हा महादेवाची प्राणप्रतिष्ठा करायची होती, माझ्या घरासमोर महादेव ठेवायचे होते, तर खूप जण मला म्हणायचे की तुम्ही कशाला 4 फूट 5 फूट जागा सोडताय. खूप जण बोलायचे कशाला गाडी ठेवायची जागा आहे ती, कशाला महादेव स्थापन करताय, कशाला तुमची जागा वेस्ट करताय. पण त्या महादेवामुळं मला, त्यांच्यामुळंच, महादेवामुळं मी, आपण देणारे कोण नाही त्यांना, ते भगवानचे भगवान आहे. महादेवांना 4-5 फूट मी समोरची जागा दिली असेल तर त्यांनी मला समोरचं जे प्लॉट आहे ते दिले. विचार करा, समोरचे 650 जे स्क्वेअर फूट प्लॉट आहे ते त्यांनी दिले, त्यांनी तशी अरेंज केले, माझं लोन पास झालं, या सगळ्या गोष्टी झाल्या. लोन पास होऊन त्या गोष्टी सगळ्या झाल्या आणि समोरचे जे प्लॉट आहे ते आपण घेतले. हे महादेवामुळे झालंय, हे लक्षात ठेवा. म्हणजे मी आजपर्यंत सांगितलं नाही कधी, आता सांगतोय. हे महादेवांचा साक्षात्कार आहे. खूप जणांना अनुभव येत आहे, खूप जणांनी महादेवांना काही गोष्टी सांगितल्या, त्या गोष्टी होत आहे. आणि हा जो अनुभव आहे, त्यांना जो अनुभव होता की त्यांचं बाळ 8 वर्षापासून ते खूप ट्राय करायचे, बाळ राहायचं, बाळ राहिल्यानंतर ते बाळ टिकत नव्हतं, बाळ राहायचं पण बाळ टिकत नव्हतं. पण त्यांनी कबूल केलं होतं की बाळ पूर्ण राहिल्यानंतर, सुखरूप झाल्यानंतर, डिलिव्हरी झाल्यानंतर मी महादेवाला काही ना काही करेल. त्या पद्धतीने त्यांनी तांब्याचा पत्रा कबूल केला होता.
तांब्याचा पत्रा केल्यानंतर त्यांनी तांब्याचा पत्रा महादेवाचरणी अर्पण केला आणि आपण तो तांब्याचा पत्रा पाहू शकता. खूप साक्षात्कार खूप आहे महादेवांचे, खूप साक्षात्कार आहे. माझं प्लॉटचं काम झालं, परत लोन मध्ये झालं, पण प्लॉटचं काम झालं, कशात अडथळे नाही आले. समोर आम्ही बोर घेतली, बोरला पण पाणी भरपूर लागलं. हे सगळे महादेवांचा साक्षात्कार आहे. स्वतः महादेव आपल्या पाठीशी असताना कशाला काय काळजी करायची. तर जेव्हा महादेवाची प्राणप्रतिष्ठा करायची होती, ती पण मी तुम्हाला त्याचा पण अनुभव सांगतो. महादेवाची प्राणप्रतिष्ठा करायची होती, आम्ही खूप ठिकाणी सगळ्या ब्राह्मणांना विचारलं, ब्राह्मण देवतांना विचारलं, काशीपर्यंत विचारलं, सगळ्यांना विचारलं. खूप जणांनी सांगितलं प्राणप्रतिष्ठा करा, खूप जण म्हटले करू नका, काही जण म्हटले करा. महादेव तुमच्या नशिबात आले ना, सोडू नका. प्राणप्रतिष्ठा केली, मी म्हटलं माझ्याकडे एक रुपया नाहीये, पण प्राणप्रतिष्ठा जेव्हा ठरलं, महादेवा स्वतः सांगायचे की मी तुझ्या भरोशावर नाही म्हणे बाबा, मी सगळं करतो, तू फक्त पुढाकार घे. मी तसं त्या पद्धतीने पुढाकार घेतला. पहिले खाली बेस होता, तो बेस जो पाया आहे, ते आमच्या इथं मुसलमान म्हणून एक जण आहे, ठेकेदार आहे, तर त्यांना विचारलं, मी म्हटलं खालचं आम्हाला करायचंय, फरशा बिरशा लावायच्या, खाली वटा करायचा, किती पैसे होईल सांगा. ते म्हणे 1 रुपया देऊ नका म्हणे. त्यांनी 1 रुपया घेतला नाही. पहिला अनुभव, त्या व्यक्तीने 1 रुपया घेतला नाही पायाचा. बाकीच्या लोखंडाचा पण जास्त पैसे कोणी काही घेतले नाही. मला सांगायचा उद्देश असा आहे की ते म्हटले की महादेव स्वतः म्हटले की मी तुझ्या भरोशावर नाही, लक्षात ठेवा. मी म्हटलं मग नंतर भंडारा करायचा, भंडाराला 1 लाख रुपये खर्च आला आम्हाला. 1 लाखामध्ये 1 रुपया पण मी दिलेला नाही, जे खरं आहे ते सांगतोय तुम्हाला. हा महादेवाचा साक्षात्कार आहे, मला आलेला अनुभव. 1 लाखामध्ये मला 1 रुपया पण मी स्वतःचा घातला नाही. कष्ट ठीक आहे, 15 दिवस मला वेळ लागला असेल, मला प्रत्येक गोष्टी बघावं लागल्या असेल, सगळ्या गोष्टी बघावं लागल्या असेल, सगळ्यांनी मदत केली, सगळ्यांनी केलं असेल, 1 रुपया मला नाही घातला. मग तुम्ही म्हणणार 1 रुपया नाही घातला, मग कोणी दिले पैसे? 1 लाख रुपये, 80,000 रुपये किंवा 80-90 हजार रुपये कोणी दिले? पैसे देणारे मी तुम्हाला सांगतोय एक गोष्ट, जे प्रत्येक अमावस्याला हिरण्यदान करता मला, जे प्रत्येक पौर्णिमेला देत असेल, कोणी पितरांच्या नावाने दक्षिणा देत असेल, कोणी गुरुचरित्र पारायण करत असेल, प्रत्येक जण गुरुचरित्र पारायण करतात, ते उद्यापन करताना मला ऑनलाईन दक्षिणा पाठवतात, नाव आणि गोत्र ठेवून ते पैसे. परत तेव्हाच आपण आव्हान केलं होतं की महादेवाची प्राणप्रतिष्ठा आहे, सगळ्यांनी दान दक्षिणा द्या. तर माझे युट्यूब फॅमिली असेल, इंस्टाग्राम असेल, माझे ओळखीचे असेल, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, पोलीस असेल, वकील असेल, ह्या सगळ्या लोकांनी सगळं हाताने मदत केलेली.
सगळं जातं. तेव्हा कमीत कमी सगळे पैसे असेल ते सगळे लोक Pune, Mumbai, out of India आणि आमच्या गल्लीतले जे लोक असेल, मी जिथे राहतो छत्रपती संभाजीनगर, पारगावकर नगर आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये पारगावकर नगर पिसादेवी रोडवर आहे. त्यांनी सगळ्या गल्लीच्या लोकांनी सगळ्यांनी मदत केली, सगळ्यांनी गहू दिले, याच्यातून सगळा भंडारा झालेला आहे. आणि तेव्हा मी महादेवांना म्हटलं होतं की मला जर काही त्रास न होता जर भंडारा झाला तर प्रत्येक वर्षी तुमच्या इच्छेने आम्ही भंडारा करणार आहे. आता पण जानेवारी महिन्यामध्ये भंडारा आहे. खूप जणांना वाटतं ना, मग प्रत्येक वेळेस आम्ही हिरण्यदान करतो, प्रत्येक वेळेस आम्ही गुरुचरित्र उद्यापन करतो, आम्ही दक्षिणा देतो. खूप जण पत्रिका पाहता, माझ्याकडे पत्रिका खूप जण बघत असता. आपण हस्तशास्त्र पाहतो, पत्रिका पाहतो, फेस रिडिंग पाहतो. कोणी जे त्यांच्या ऐपतीनुसार दक्षिणा देत असेल, कारण की मला ऑलरेडी जॉब आहे, मी जॉब करतो, मी फुल टाइम या गोष्टी करत नाही, मी जॉब करतो. महाराजांनी सगळं दिलेलं आहे मला, सगळं दिलेलं आहे. मुलगा दिला, मुलगी दिली, घर दिलं, सगळं दिलंय महाराजांनी. पण कसं असतं, पैसा लागत असतो. मग ते सांगितलं, पैसा लागत असतो. मग त्या 1 लाख रुपये जेव्हा लागले तेव्हा हे लोक जे देणारे होते, तुमच्यासारखे जे व्हिडिओ बघताय, तुम्ही जे देताय, तुम्ही कोणी 10 रुपये, 11 रुपये, 51 रुपये, 108 असेल, 1000 असेल, 2000, कोणी 50,000. एक जण आहे त्यांनी 50,000 स्वतः दिले. पहा, हे देणारे महाराज आहेत. आता त्या व्यक्तीने पण एकाने स्वतः सांगितलं की मी 50,000 रुपये तुम्हाला दिले दादा, माझं 5 ते 10 लाखाचं काम झालं. विचार करा, हे महादेवाची लीला आहे. म्हणून मी ताण घेत नाही कधीच. मी पहिले खूप ताण घ्यायचो, कसं होईल, माझ्याकडून होईल का, मी एवढ्या लोकांना आपण जीव घालू शकतो का, आपली अवकात नाही, माझी स्वतःची अवकात नाही एवढ्या लोकांची. कारण की तो भंडारा करायला 1 लाख रुपये लागत होते, एकाच माणसाने डायरेक्ट 50,000 रुपये देऊन टाकले, सरळ संपला विषय. बाकीचे पैसे ते हळूहळू लोक देत होते, कोणी 21 रुपये, कोणी 51 रुपये चालू होत, कोणी 500 रुपये, कोणी प्रत्येक जण आपापल्या याच्यानुसार द्यायचं. पण ते सगळे पैसे आहेत ते सगळे महादेवांसाठीच खर्च झाले. पूर्ण मी खर्च करून टाकले महादेवांसाठी, पूर्ण महादेवांसाठी. कोणी तांदूळ असले, सेवेकरी ताई आहे, त्यांचा वाढदिवस होता, त्यांच्या वयाप्रमाणे त्यांनी 28 ते 30 किलो तांदूळ दिले. विचार करा, कोणी गहू दिले, कोणी तेलाचे डबे दिले. हे सगळ्या गोष्टी महादेव करत असतो. म्हणून मला महादेवाचा खूप साक्षात्कार आहे. मला सापडलेले महादेव आहे, ते जे आपण कबूल करतो ते होतं. मला अनुभव येतो, त्याचा अनुभव तुम्हाला सांगतो. मी स्वतः माझं 1 BHK row house आहे. तेव्हा 1 BHK करायच्या वेळेस मला स्वतःला जेव्हा आम्ही सातबारा नावावर करायचे होते तर स्वतः मी 10,000 रुपये दिले होते.
बरोबर. पण ह्यावेळी जेव्हा प्लॉट घेतले, महादेवानं म्हटलं महादेव हे तुमचं प्लॉट आहे, ते समोरच्या तलाट्याने एक रुपया पण घेतला नाही, लक्षात ठेवा. म्हणून मी जी काही गोष्टी असेल ते महादेवाला सांगून मी करत असतो आणि ते काम माझं होतं, असा साक्षात्कार आहे. असे खूप आता एक दोन रिझल्ट आहे, एक दोन सेविकरिता आहे, त्यांचं पण एकाचं MPSC मध्ये होणार आहे, एकाचं बाळाचं पण होणार आहे, एकाचं लग्नाचं होणार आहे. हे तीन अनुभव अजून पेंडिंग आहे. ते पण म्हटले की आमचं काही झालं तर आम्ही तिथं मंदिर करायचा विचार आहे, संगमरवरी मंदिर आहे, त्यांना करायची इच्छा आहे, त्यांचं काम झाल्यावर त्यांचं काम होणारच आहे. मला कारण की मला पूर्ण महादेवावर पूर्ण विश्वास आहे. कारण की मी माझ्या स्वप्नात पण बघितलं नसेल, मी माझं कधी बघितलं नसेल की आपलं एक साधं घर माझं होतं, 1 BHK घर असेल ते घेतलं होतं, पण समोरचे प्लॉट होणं मुश्किल आहे. ह्या गोष्टी सगळ्या म्हणजे आपल्या डोक्याच्या बुद्धीच्या पलीकडे आहे. खरं म्हटलं तर भंडाऱ्याचा अनुभव एवढा मला जबरदस्त होता की मी म्हटलं की माझ्याकडे पैसे नाहीये, नव्हते पैसे, एवढे पैसे नाहीये. महादेवाने काय सांगितलं, तुला 1 रुपया लागणार नाही, तो फक्त कर. ते स्वतःहून मला संकेत देतात, काय काय म्हणते, स्वतःहून सांगता की नाही तू कर, लोक स्वतःहून मदत करतील. बरोबर त्या पद्धतीने मदत पण झाली. आणि सगळ्यांनी तुमचे जसे खूप आभार मानायचे, म्हणजे तुम्ही महादेवाला देताय म्हणजे महादेव तुम्हाला देतोय, हे लक्षात ठेवा. तुमचे काय आभार मानायचे. म्हणून प्रत्येक अमावस्येला कोणी हिरण्यदान करत असेल, प्रत्येक गुरुचरित्राचं उद्यापन असेल, कोणी पत्रिका बघत असेल, कोणी हस्तशास्त्र, कोणी पत्रिका बघत असेल, काही दान दक्षिणा तुम्ही देत असाल, जी काही ठरलेली दक्षिणा असते ती देत असाल, ते सगळं ह्या कार्याला लागत आहे, लक्षात ठेवा. हे सगळे जे पैसे आहेत ते ह्या कार्याला लागतात किंवा मग गाणगापूरमध्ये अन्नदान, या दोनच गोष्टी होत असतात. म्हणून असंच सहकार्य प्रत्येकाने ठेवावं. कोणाला जर महादेवाचा अभिषेक करायचा असेल वाढदिवसानिमित्त, खूप जणांचा आहे, खूप जणांचा एक व्हिडिओ करणार मी. तुम्हाला जर वाढदिवसानिमित्त महादेवाचा अभिषेक करायचा असेल, तुम्ही कुठेही राहत असाल तर फक्त संकल्प सोडून आपण अभिषेक घेणार आहोत. श्रावणापासून आपण चालू करणार आहे. तुमचा ज्या दिवशी वाढदिवस असेल, वाढदिवसाच्या अगोदर एक दिवस अगोदर किंवा वाढदिवसाच्या 2 दिवस अगोदर तुम्ही संकल्प करून तुमचं नाव गोत्र पाठवून किंवा दक्षिणा पाठवून, तुमचं नाव दक्षिणा पाठवून, मी दक्षिणा एक ठरवून घेईल त्याप्रमाणे, म्हणजे सगळ्याला देता येईल, ती दक्षिणा पाठवून तुम्ही तुमच्या नावाने संकल्पयुक्त अभिषेक आपण चालू करणार आहोत महादेवासमोर. तुम्ही कुठेही राहत असाल, आम्ही दुसऱ्या देशात जरी राहिलं, पुणे मुंबई दुसऱ्या देशात, तुमच्या नावाने संकल्प करून तुम्हाला संकल्पाचा ऑडिओ मी तुम्हाला पाठवेल, संकल्प करून तुमच्या नावाने जो अभिषेक आहे तो घालण्यात येईल, हे लक्षात ठेवा. म्हणून कोणाचा वाढदिवस असेल तुम्ही प्रत्येकाने अवश्य सांगावं. झालेली सेवा महादेवाचरणी रुजू करतो. महादेवांचा खूप साक्षात्कार आहे. अजून 3 अनुभव पेंडिंग आहे. एक जणांचं जॉबचं, एक जणांचं बाळाचं आणि एक जणांचं आजारपण असेल. हे ह्या गोष्टी आहे.
म्हणून सगळ्यांनी अवश्य ह्या कार्यामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यावा आणि जास्तीत जास्त नामस्मरण करावं. झालेली सेवा मी महाराजांचरणी आणि महादेवांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.